Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यातील मयुरेश गुळवणी यांचं ठरलं. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या साथीने मुख्यमंत्र्यांसोबत काय केलं?
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats Skin and Hair Clinic, Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा.
पूरग्रस्तांच्या मदतीसाठी चिंतामणी नागरी पतसंस्थेने हातभार लावलाय. विटा येथील चिंतामणी नागरी पतसंस्थातर्फे विद्यमान चेअरमन मयुरेश गुळवणी व पतसंस्थेचे संचालक अक्षय कुलकर्णी यांनी पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीच्या उद्देशाने 3 लाख रुपये इतका धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुपूर्द केलाय. याप्रसंगी केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर, संग्राम माने, अक्षयराज माने, दाजीभाऊ पवार, कृष्णा देशमुख तसेच इतर मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. समाजाप्रती जबाबदारीची जाणीव ठेवत चिंतामणी पतसंस्थेने दाखवलेली ही सामाजिक बांधिलकी खरोखरच प्रेरणादायी आहे. मयुरेश गुळवणी हे विट्यातील युवा व धडाडीचे नेते आहेत. नेहमीच ते समाजासाठी काम करत असतात. आज देखील त्यांनी हे केलेले काम कौतुकास्पद आहे, असे मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केले. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.